आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवद्रोही प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामध्ये अटक केलेली असं समजतंय. पण या महाराष्ट्र सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मतं घेऊन सत्तेवर आलेलं सरकार आणि ज्यानं छत्रपती शिवराय यांच्यावर, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अपच शब्द काढले, तो प्रशांत कोरटकर का चिल्लर माणूस या सरकारला महिनाभर सापडत नाही. म्हणजे आज बरोबर एक महिना झाला, ही खरोखर दुर्दैवाची बाब आहे. आणि मग त्याला आज जरी अटक झाली असली तरी आमच्या शिवभक्तांच्या समोर अनेक प्रश्न अजून समोर आहेत की हा महिनाभर कुठं होता. काही पेपरमध्ये मध्यंतरी बातम्या आल्या, काही न्यूज चॅनलनीसुद्धा बातम्या दाखवल्या की काहीतरी वरिष्ठ पोलीस अधिकारी याच्या पाठीशी आहेत. मग याचा तपाससुद्धा हे कोल्हापूर पोलीस करणार का? आणि तो कुठं कुठं गेला, त्याला कोणी कोणी मदत केली? जी बातमी आली होती की तो काहीतरी चंद्रपूरमध्ये होता, हॉटेलमध्ये राहिला होता, त्या हॉटेलमध्ये कोणतरी पोलीस अधिकारी त्याला भेटायला गेले होते, मग ते पोलीस अधिकारी कोण, यांचीसुद्धा चौकशी होणार का? आणि इतके दिवस तो फरार राहिला, हा एकटा माणूस एकाच्या स्वतःच्या जीवावर इतके दिवस लपून राहू शकत नाही. याला मदत करणारी कुठली तरी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेचा सुद्धा तपास या कोल्हापूर पोलिसांनी करावा अशी आम्हाला अपेक्षा आहे. न्यायालयात आता इथून पुढं काय होईल ते होईल, ते न्यायालयीन गोष्टी करतील ते करतील, पण आम्ही शिवभक्त आमच्या पद्धतीनं त्याला धडा शिकवल्याशिवाय आमची मनं शांत होणार नाहीत.
तो कोल्हा नागपूर पोलीस होता का, असं काय आहे का?
आता ते नागपूर पोलिसांना मी मगाशी म्हटलं ना, कोण आहे त्याच्या मागं, म्हणजे तिची मिसेस जाते नागपूर पोलिसांना मोबाईल जमा करते, त्याची मिसेस पासपोर्ट तिथं देते. मग या सगळ्या घडामोडीच्या मागं त्याचा ब्रेन कोण आहे, कोण त्याला मदत करत, तर याची शंभर टक्के चौकशी पाहिजे. आणि त्याच्या मिसेसचा सुद्धा मला वाटतं की जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर पण ट्रेस केलं पाहिजे की त्याला कोणी कोणी मदत केली. म्हणजे इतकं आता जर का तो महाराष्ट्र सोडून तेलंगणामध्ये जा गेला असेल तर त्याला आर्थिक मदत कोणी कोणी केली, कारण बिन पैशाचं जर कुठं सगळीकडे फिरू शकत नाही, कुठली गाडी होती, कुठल्या हॉटेलमध्ये राहिला, त्याची बिलं कोणी भागवली, या सगळ्या गोष्टीचे प्रश्न अजून अनुत्तर आहेत. आता कोल्हापूर पोलीस त्याला आणतील, या सगळ्या तपास होईल आणि या सगळ्याचा तपास व्हावा अशी एक अपेक्षा आम्हाला शिवभक्तांना आहे.